तीच ती मिळमिळीत भेंडी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर आज मी तुम्हाला जरा वेगळ्या मसाल्यामध्ये भेंडीची रेसिपी दाखवते. भेंडीची मसालेदार ग्रेव्हीदार भाजी दाखवते. अगदी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा तुम्हाला अशी भाजी मिळणार नाही. नमस्कार, लीनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. एका भेंडीचे दोन तीन तुकडे करून घेतले मोठ्या साईजमध्ये. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर भेंडी आपल्याला फक्त एक ते दोन मिनिटं फ्राय करून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे भेंडीचा जो चिकटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. सर्व भेंडी एकदम टाकून दिलेली आहे. तेलात नुसती परतून घ्यायची आपल्याला, थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी बघा छान फ्राय करून घेतलेली आहे तेलामध्ये. आता काढून घेऊया आपण. भेंडीची भाजी करण्यासाठी आपण थोडासा मसाला तयार करून घेऊया. त्याच तेलामध्ये ज्यात आपण भेंडी फ्राय केली त्यातच आपण मसाला तयार करणार आहोत. इथं मी दोन कांदे असे स्लाइसमध्ये कापून घेतलेले, थोडासा लसूण घेतलाय, आलं, एक सात आठ काजूचे तुकडे घेतलेले. याने खूप छान आपल्या भाजीला चव येते. अगदी बाहेर जशी शाही आपली भेंडी मिळते, शाही भेंडी, तशाच प्रकारे आपली घरी भेंडी तयार होते. इथं मी तीन टोमॅटो घेतले मध्यम आकाराचे, फक्त असे स्लाइसमध्ये कापून घेतलेले. पहिल्यांदा आपण आता कांदा फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये थोडासा. कांदा छान परतले गेला आहे तेलामध्ये. आता टोमॅटो टाकूया. त्याचबरोबर काजू, काही आलं लसूण ते पण मी या मसाल्यात परततानाच टाकते. पुन्हा दोन मिनिटं आपल्याला कांद्याबरोबर टोमॅटो, काही का लसूण, आलं आणि काजू परतून घ्यायचं आहे छान मंद आचेवर. सर्व मसाल्याचं साहित्य छान भाजले गेलेले आहे, तळले गेले आहे का तेलामध्ये. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व साहित्य मसाल्याचं जरासं थंड करून घेते. मसाला थंड झालाय. आता मिक्सरमधून मी छान बारीक करून घेते. पाणी न टाकता बारीक करायचं आहे आपल्याला मसाला. मसाला छान दळून घेतलाय, बघू शकता रंग किती छान आलाय टोमॅटो टाकल्यामुळे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा भरून जिरं टाकायचं. जिरं छान तडतडू द्यायचंय. आता जो मसाला तयार करून ठेवलेला आहे तो आपण तेलात टाकणार आहोत. मसाला छान दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे तेल सुटोस्तर. मसाला छान तेल सुटोस्तर परतून घेतलाय. तीन चार मिनिटं तरी मसाला परतायला मला लागलेले आहेत. आता आपण यात सुके मसाले टाकूया. एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, लहान चमचा आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, मूठभर हिंग, चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. छान तेल सुटोस्तर परतून घेते आता.
मसाले छान परतून घेतले, तेल दिसत असेल, छान तेल सुटलंय आपल्या मसाल्याला. आता ज्या भांड्यामध्ये आपण मसाला दळला होता त्यात थोडंसं एक पाच सहा चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपली मसाला वाया जाणार नाही आणि ग्रेव्ही पण छान होऊन जाईल. तुम्हाला कितपत जाडसर पातळ ग्रेव्ही हवी आहे भेंडीच्या भाजीला तुम्ही करू शकता, तुमची भाजी अजिबात चिकट होणार नाही आहे. मसाल्यामध्ये जे काजू टाकले होते त्याने आपल्या ग्रेव्हीला खूप छान चव पण छान येते आणि जाडसरपणा पण छान येतो. आपण जरी कमी पाणी टाकले ती ग्रेव्ही एकदम छान जाडसर मिळून येणार आहे. आता दोन तीन मिनटं गॅस अगदी बारीक करून झाकण ठेवून देऊया, म्हणजे ग्रेव्ही छान शिजून पण जाईल. दोन तीन मिनिटानंतर बघू शकता आपली ग्रेव्ही छान शिजून गेलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण भेंडी जी फ्राय करून ठेवली आहे ती टाकणार आहोत आणि छान हलवून द्यायची आहे. पुन्हा भेंडी टाकल्यानंतर आपल्याला दोन चार मिनिटं तरी झाकण ठेवून भेंडी छान शिजू द्यायची आहे. चार मिनिटं झालेले, आपली भाजी बघू शकता किती छान जाडसर ग्रेव्ही पण झालेली आहे, भेंडी पण छान शिजून गेलेली आहे. आता बघू शकता. अगदी चिमूटभर मी गरम मसाला टाकते, याने छान चव येते आपल्या भेंडीला. पुन्हा हलवून द्यायचं. आता गॅस बंद केला आपण तरीही चालेल. बघा आपली भेंडी अगदी छान मसालेदार भेंडी, मिळमिळीत भेंडी खाण्यापेक्षा अशा पद्धतीने करून बघा, खूप छान चव येईल. बघा आपला जरा वेगळा मसाला करून मी आज तुम्हाला भेंडीची भाजी दाखवली. तीच ती भेंडी खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, भाकरी, पोळी, चपाती, फुलका कशाबरोबर ही भाजी खूप छान लागते. आजची मसालेदार भेंडी आवडली असेल तुम्हाला रेसिपी तर लीनाज रेसिपीला लाईक करून शेअर करा आणि नक्की नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.